फकिरा पॅंथर सेनेच्या प्रदेशाध्यक्षपदी माननीय श्री अनिकेत साळुंके यांची निवड झाली. महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचा बुलंद आवाज, युवा नेते आणि क्रांतिकारी, सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक न्यायाची लढाई लढत असणारे अनिकेत भाऊ साळुंके यांची निवड फकिरा पॅंथर सेनेच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष या पदावर शासकीय विश्रामगृह विटा येथे झालेल्या बैठकीत संपन्न झाली. फकिरा पॅंथर सेनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप तात्या ठोंबरे यांच्या उपस्थितीत ही निवड संपन्न झाली. यावेळी बोलताना त्यांनी फकिरा पॅंथर सेनेला खरा पॅंथर मिळाला, तो महाराष्ट्रभर लोकांची सेवा करेल असा विश्वास माननीय अनिकेत भाऊ साळुंके यांचेवर व्यक्त केला. माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो महाराष्ट्रभर माझ्या संघटनेची पाळंमुळं रोवणारच. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला फकिरा पॅंथर सेनेच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी नेतृत्व करण्याची संधी दिली, त्याबद्दल संदीप तात्या ठोंबरे यांचे आभार मानतो, असं आपल्या मनोगतात अभिवाचन माननीय श्री अनिकेत भाऊ साळुंखे यांनी दिलं. यावेळी झालेल्या बैठकीमध्ये सेवानिवृत्त एस बी आय बँकेचे अधिकारी सुभाष लांडगे यांची राज्याच्या समन्वयकपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर राहुल सकट यांची महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य या पदावर निवड करण्यात आली. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारंभ यावेळी संपन्न झाला. सदर बैठकीला पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मास्तर सयाजी सकट, संदीप देवकुळे, मुकेश पंडित, जितूभाऊ सूर्यवंशी, विक्रम कदम, सागर कोरडे, अक्षय एडगे, केतन अवघडे यांच्यासह विविध जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि आभार राहुल सकट यांनी मांडले. गोंडवाना न्यूज साठी प्रवीण पाटील, कराड.